ड्रिपने जमल का?
हा?
ड्रिपने. कुठं त्याला पाण्यात ऐकलं.
दाव दाव आणा तेवढं एक बरोबर आहे की 10 मिनिट असेल नाही तर मग.
चप्पल आहे ते. हवा आहे, हवा ही सकाळी हो, फण आहे की? फण आहे म्हण, हे काय ह्याला फण आहे. हा. काय करू तिकडे एक दोघं थांबू तिथं.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आम्ही चिंचोली या ठिकाणी आलेलो आहोत. रवींद्र प्रभाकर शिंदे यांच्या शेततळ्यावर आलेलो आहोत आणि याच्या अगोदरही आम्ही एक 3 वर्षापूर्वी या ठिकाणाहूनच एक घोणस जातीचा साप रेस्क्यू केला. शिंदे सरांनी कॉल केलेला होता, तर त्यांच्या कॉलवर आपण 3 वर्षापूर्वी या शेततळ्यातून एक घोणस जातीचा साप वाचवला होता. आणि आज मित्रांनो, आमचे जे मित्र आहेत येरमाळ्याचे प्रसिद्ध सर्पमित्र आमचे मित्र ओम पाटील हे माझ्यासोबत आहेत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून म्हणजे असा योग आलेला नव्हता की माझ्यासोबत बऱ्याच वेळेस त्यांना मी कधी कॉल केला आपल्या इकडे जायचे किंवा त्यांनी मला कधी सांगितलं असेल, पण त्यांच्या कामानिमित्तानं त्यांना कधी कामामुळं दोघांनी सोबत येता आलं नाही. आज तो योग आलेला आहे. जास्त वेळ न घेता आपण एक घोणस जातीचा साप आहे आणि दुसरा एक फोटो त्यांनी सापाचा काढलेला होता, तो नाग साप होता, पण ते नाग साप आणि दिसलेला नाही, ते घोणस दिसतोय, ती तरी आपण बाहेर काढू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बस आता तिकडनं येऊ द्या. आला क्लिअर आता.
नेऊन सोडते तिकडे.
नाही नाही, स्टिक देऊ का?
लागत नाही.
नाही काय नाही जात.
घ्यावं ते महाग आहे.
फुरुड मोठा आहे, ह्याच्याहून एक मोठा आहे.
अरे ही काय नाही मोठा, दुसरं लय मोठा, हे बारकं पिलं तरी आहे.
होय, चाललं की आता. इकडे हो बापू,
आयडिया केली ना, पाईपाची आयडिया केली.
मागे सारा की गेला की
बापू तर महाग नाही तिथे त्यानं.
लय दमान जाते ती.
ही लय मोठं आहे. दिसत नाही करते कुठंच, मी लय वेळ झालं बघतोय.
नाही का गेला असेल.
निघाला काही बाजूला नाही गेलं नाही.
काय? कधी बघितलं?
पाय उचला सर.
पाण्यात राहत होते.
ते जरा.
पाईपातच राहिलाय बरं का.
हो.
आलं खाली. नाही, माणूस फुगत आहे.
बघा मित्रांनो, घोणस जो साप आहे ज्याला आपण रसेल्स वायपर या नावानं ओळखतो, एकदम विषारी असं आशिया खंडातला तर सगळ्यात विषारी सापा या सापाला म्हटलं जातं आणि ह्याच्यापासून त्या ठिकाणी जास्त बाईट व्हायचं प्रमाण म्हणजे ह्या सापाचं आहे.
स्पीड नाही.
तरी एकदम सोप्या पद्धतीने आपण त्या पाईपाच्या सहाय्यानं ओम पाटील यांनी हा साप मित्रांनो या बॅगमध्ये भरलेला आहे आणि आता बघूया दुसरा साप भेटतो. कारण मी हा जरा दिसायला तोंड आहे का काय ते पानात
हाय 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 पाईपात गेले का आतमध्ये?
100%.
पाईपात दिसला का?
हा गेला आतमध्ये.
पाईप तूच जमा द्या बरोबर.
त्याला एकदा चावलंय बाबा.
काय होय.
मग सडकेपर्यंत जाऊस तर सुचलं होतो अख्खं.
बरोबर का तुम्ही?
सडकेपर्यंत जाऊस तर सुचलं होतं.
दिसतंय.
हाय हाय हाय.
आहे ठीक आहे, आहे, आहे. हो, आहे, आहे, अरे आहे.
तिकडं निघन की मग
येतच तोंड फक्त बाहेर लक्ष ठेवायचं.
चौका तिकडे
नाही, नाही, आहे त्यात. जात नाही माघारी, तोंड इकडे जाईल.
डाव्याला
ए बाहेर तिकडे हो,
बाहेर येतं.
तिकडे हो सर,
इकडे इकडे तिकडे कुठे?
की इकडे इकडे हो की पळा यायचं नाही, इकडे हो.
हा.
तो ऐकतंय का
उचला तोंड उचला वर. तोंड ते वर येत होतं. अहो मासा आता ते उडा लागलेला. घ्या खाली पटांगणात.
इकडं?
त्यांना घ्या की वर आधी. पाईप धरा.
जाऊ द्या. जाऊ द्या, आता बाहेर निघाल, खाली ठेवू नका, पिशवी डायरेक्ट लावा. आता जा. ते येईल नाही उलटा.
इकडे येईल ना इकडं.
जरा कुठून आला तरी नाही त्याला.
काय चालते, उलटा माघारी
मऊ झालाय.
बाप्या, इकडे जा, जा बा थोडा.
तिकडे जा रडतो बघ तिकडे.
तू बारीक पळशील तू. लांब जा लांब तिकडे कोपऱ्याला.
आता इकडनंच घे इथनं.
इकडे इकडे लक्ष ठेव बरं का.
होय.
इकडे इकडे लक्ष द्या, नाही तर तुम्ही इकडे का बाहेर जाऊ, इकडे जायचं पण.
नाही आपण काय सांगू. बापू, ती ही आणखी लांब का?
काय
येलो. हाय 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 हाय.
तिथंच आहे का?
हो.
हा, इथं.
हाय हाय हाय. काढा स्टिक घ्या की तुमची.
अरे सर माग तू मध्ये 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 वाट माग.
अंगावर
तुमचा झाला काही?
अंगावर आहे ना.
हा ही काय?
तुमचा झालाय ना त्या कडे लावा ना.
हा दुमत त्यामुळे त्याला हे करता येईल हाला.
येतोय स्टिक
धक्का लागला पुढे जाऊन.
याला काय
नाही, मरता का दिसतंय?
हा.
बघा मित्रांनो, दुसरा नाग साप आहे आणि त्याला मी या पाईपामध्ये, ते शेततळ्यामध्ये ह्या पाईप पडलेला होता आणि त्याने या पाईपामध्ये जाऊन बसलेला होता.
तुम्ही आले आवाज येतो ना.
तो साप सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने त्यालाही बाहेर काढलेला आहे आणि दोन्ही साप आम्ही ओम सरांच्या हस्ते चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करणार आहोत मित्रांनो. तरी जास्त वेळ न घेता आपण या कोणीमध्ये, या ठिकाणामध्ये याला
ते माणसं गेल्यावर
तरी मित्रांनो, आत्ताच आम्ही चिंचोली, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावामध्ये रवींद्र शिंदे यांच्या शेततळ्यामध्ये दोन साप पडलेले होते. ते दोन्ही आम्ही रेस्क्यू केलेत, पकडलेत, बाहेर काढलेत आणि एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात आम्ही सोडण्यासाठी आलेलो आहोत. तरी आमचे मित्र सर्पमित्र ओम पाटील यांच्या हातून मित्रांनो आपण या दोन्ही सापाला या ठिकाणी रिलीज करणार आहोत. आणि दुसराही मित्रांनो जो कोबरा आहे त्याला आपण इंडियन स्पॅक्टॅकल कोबरा या नावानं ओळखतो. तो साप सुद्धा आम्ही सोडलेला आहे. मित्रांनो, जास्त दिवस पाण्यामध्ये राहिल्यामुळं थोडा वीक झालेला आहे.